फडणवीसांना बनाळ्यावरती हे स्वागत करताना मनाला आत्मचिंतन करावं की या ठिकाणी त्यांनी शिवछत्रपतींच्या भावनांचा अनादर केला आणि कोरटकर सारख्या या ननामाला त्यांनी पाठीशी घातले मी आपल्या समोर जाहीर त्यांचा निषेध करतो শিবজি মহারাজ শিব अशा प्रकारचे आक्रमक आहे तिथे स्वागत अशा अशा जे पोस्टर पाहायला मिळतील हे सांगणार नाही आता गणिमी गावात झाल्यावर तुम्हाला कळणार सी टीम तयार आहे मागणी केली कोरडकरांच्या बाबतीमध्ये सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये आपली काय भूमिका आणि या भूमिकेवर देवेंद्र फडणवीसने सांगितलंय कोरटकर ही माझ्या दृष्टिकोनातच चिल्लर आहे मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की ज्या माणसाला तुम्ही चिल्लर म्हणता त्या माणसाला तुम्ही कोल्हापूरात येत असताना तुम्ही अटक करत नाहीये सरकारमधनं हायकोर्ट मध्ये प्रतिज्ञापत्र सादर करतो अशा पद्धतीची सगळ्या त्यांनी भूमिका स्पष्ट केल्या की जो निर्णय इथं जामीनचा झालाय त्या निर्णयाला आम्ही हायकोर्टमध्ये अपीलमध्ये जातो तरीही त्यावेळेला सर्व आमदारांनी त्याला, त्याला प्रश्न विचारला की ज्या वेळेला त्यांना हजर केलं कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये त्यावेळा कोल्हापूर जिल्हा पोलीस वतीने सरकारी वकिलांच्या वतीनं आपण प्रतिज्ञापत्र सादर का केलं नाही यामध्ये कोरटकर सोलापूरकर सोलापूर या, सोलापुर या सर्वांना एक प्रकारची क्लीन चिट द्यायची त्याला मदत करायची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा जे आवमान करतात त्या अवमानांच्या बद्दल या सरकारचं समर्थन आहे असं आमचं मत आहे आणि गेल्या अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी ज्या वेळेला महात्मा गांधींनी स्वतः एक मुठभर मीठ घेतलं तेव्हा देश सगळा आला होता आणि म्हणून हे सरकार हे बहुमतातलं सरकार असणार सरकार का भीते आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आणि संभाजी महाराजांच्या बद्दल जे अवमानकारक शब्द वापरले त्याबद्दल आम्ही इंडिया आघाडी म्हणून आंदोलनाला ठाम आहोत मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळात सांगितलं की यांच्यावरती कारवाई केली जाईल शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कुणालाही सोडलं जाणार नाही मुख्यमंत्र्यांनी शिवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आव्हान करणार नाही याला ना सोडलं जाणार नाही ना ना, असं त्यांचं मत आहे पण सोडलं जरी नस सोडलं जरी नसेल तरी सुद्धा आज काय अटक केली नाही ज्या कोल्हापुरामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पन्हाळगडामध्ये तीनशे एक्कावन्न वर्षापूर्वी शिवाजी महाराज शिवस्पर्शी बोलतो ज्या जागेला आलात शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या उपक्रमाचा आपण उद्घाटन करता आणि छत्रपतींच्या बद्दल बोलणाऱ्यांना जर अटक करत असेल तर माझं स्पष्ट मत आहे मुख्यमंत्र्यांची याची या कोरडकरला समर्थन आहे